विधेयक क्रमांक शहाण्णव या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. मंत्री महोदयाने विधेयकाचं फार चांगल्या पद्धतीने विश्लेषण केले, जसं काय विधेयकामध्ये काय अडचणच नाही. बरेच कायदे एकत्रित करून या ठिकाणी दंडात्मक कारवाई आणि शिक्षेची कारवाईची तरतूद वाढवण्याचा प्रस्ताव आपण दिलेला. सभापती महोदय, खरं म्हणतं तर या देशामध्ये हे बराच वेळ बोलावं लागणार आहे, म्हणजे अगोदरच सांगतो, या देशामध्ये कामगार कायदे झाले. एकमेव महाराष्ट्र राज्य असं आहे की तिथे मालक कामगारांचं समन्वय राहण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कायदे या देशात आणि राज्यात झाले. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य नेहमी अग्रेसर झाला. किंबहुना इतर राज्यामध्ये जे कायदे नसतील, अगदी ऊसतोड कामगारांपासून माथाडी कामगारांपासून ते घरकाम करणाऱ्या कामगारांपर्यंत सुद्धा कायदे करण्याचा इतिहास या महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने करून दाखवला, राज्याने करून दाखवला. सभापती महोदय, या असलेल्या कायद्याच्या तरतुदी करत असताना प्रत्यक्षात हे कायदे जरी कागदावर आले तरी त्याची अंमलबजावणी होत नव्हती, ही सुद्धा वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येत नाही. शेलार साहेब, आपण फार अभ्यासू मंत्री आहात आणि अभ्यासू मंत्री असताना माझ्या अपेक्षा एवढ्याच आहेत की या कायद्याच्या निमित्ताने निदान या गोष्टीवर चर्चा या ठिकाणी होऊ शकते. कालच केंद्रीय कामगार कायद्याच्या बाबतीमधल्या सुधारणा विधेयक केंद्रामध्ये मस चर्चेला आलं, ते आता समितीकडे चर्चेला जाईल. राज्यामध्ये त्याचे पडसाद उमटत आहेत. कंत्राट पद्धत वाढते का काय, अप्रेंटिसशिप वाढते का काय, शंभर कामगारांची कंपनी असेल त्याला बंद करायची झाली तर तीनशे कामगारांची परवानगी, हा नवीन कायदा, असे बरेच कंपन्यांना अधिकार देणारे कायदे या ठिकाणी आले. आणि विशेषतः इतक्या लोकांना नोकरी देऊ अशी हमी दाखवलेल्या या कायद्यामध्ये जर आपण बघितलं तर धोका फार मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवलेला आहे. त्यामध्ये अप्रेंटिसशिप आणि कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम पूर्णपणाने या असलेल्या नोकरीची हमी हा विषय या कायद्यामध्ये निश्चितपणाने आलेला नाही. ही वस्तुस्थिती असल्यामुळे राज्यात देशात वेगवेगळ्या प्रकारची त्याच्यावर प्रतिक्रिया
एक मिनिट, मंत्री महोदय बोलतायत.
फक्त
मी येतो येतो त्या तुमच्या मुद्द्यावर येतोय.
नाही, माझं काय म्हणणं आहे, गैरसमज नको व्हायला. यात कुठल्याही कायद्यामधल्या प्रोव्हिजन्स आपण डिलीट करत नाही. कुठल्याही कायद्यामधल्या अधिकाराच्या कामगारांना काढण्याचा प्रश्नच नाही. हा जनविश्वास विधेयक कायदा जो आहे हा नव्याने आलेला नाही, दुसरी सुधारणा आहे. तिसरं, केंद्रातले जे कायदे आपण म्हणतो त्याच्यावर विस्तृत चर्चा होऊ शकते, त्याला काही मी अडवत नाही, तो आपला अधिकार पण आहे. पण यात कुठल्याही पद्धतीने कायद्यात कुठलं डिलिशन नाही. जे कायद्यामधल्या काही गोष्टी ज्याचा योग्य उल्लेख शिंदे साहेबांनी केला की बऱ्याच कायद्यांची अंमलबजावणी पण होत नाही.
जे न्यायालयामध्ये ज्या कायद्याअंतर्गत कोणी कोर्टात गेलं नाही, कमी गेलंय, जाण्याची संधी घेतली नाही, अशा कायद्यांच्या बाबतीत एक स्पेशलाइज विधी लिगल सिस्टीम लावून केंद्र सरकारशी चर्चा करून स्टेक होल्डरशी बोलून आपण जे अयोग्य म्हणण्यापेक्षा वापरल्या गेले नाहीत त्यामध्ये निर्गुन्हेगारीकरण, डिक्रिमिनलायझेशन आणि ज्याच्यात वापर होतोय त्यामध्ये पनिशमेंट कायदे चाळीसशे, सत्तेचाळीसशे, बावनशे, कुठे एक रुपया प्रति डे, कुठे दहा रुपये ऑफेंडर्सला, कुठे दीडशे रुपये, ह्या सगळ्याला पाच हजार, पंचवीस हजार, दोन लाखापर्यंत त्याचा दंड केला आहे. अशा पद्धतीचे त्यामुळे कुठलाही कायदा एलिमिनेट, डिलीट केलेला नाही, एवढंच मला फक्त तुमच्या निदर्शनात आणायचं आहे. म्हणून आपण याच्यावर पाहिजे तर पुन्हा एकदा बैठक घेऊ, पण पण हा कायदा जो आहे हा ह्यासाठी आवश्यक आहे. सांगतो तुम्हाला की याचा आपला हेतू जो आहे तो ease of doing business and ease of living. राज्यामध्ये गुंतवणूक येणं अपेक्षित, गुंतवणूक सुरक्षित राहणं अपेक्षित, कामगार आणि मालक यांच्यातला आपण जो योग्य उल्लेख केला की त्याच्यातला समन्वय याला वृद्धी आणि बरोबरीने टी डी एस प्रोसेस जी कामगारांना कोर्टापर्यंत जाण्याची लागते त्याच्यातनं सुलभीकरण याचा हेतू आहे. त्यामुळे आजचा जो विषय आहे ना तो तेवढ्या पुरता मर्यादित आहे आणि तेवढ्या पुरता असल्यामुळे माझी विनंती आहे, आपलं मी सगळं ऐकायला तयार आहे, फक्त या विषयाला मंजूर करून आपण पाहिजे तर चर्चा करू.
प्रथमतः हा कायदा कामगार कायद्याकडून खात्याकडून यायला पाहिजे होता, तर ठीक आहे, आपण तो आणलेला असेल. औद्योगिकरण चांगल्या प्रकारे झालं पाहिजे याच्यामध्ये दुमत नाही. पूर्वीचे कायदे चांगले होते का? होते. पूर्वीच्या कायद्यामध्ये अंमलबजावणी करण्याची जी तरतूद होती ती कमी पडते म्हणून तुम्ही वाढवताय. आमचं म्हणणं आहे पूर्वीच्या असलेल्या कायद्यामध्ये तरतूद असताना सुद्धा कारवाई झाली नाही याच्यावर आमचं बोट आहे. आता तुम्ही कायदा आणल्यानंतर त्या कायद्याची रीतसर अंमलबजावणी कडकपणाने होणार आहे का? एक उदाहरण देतो की कायद्याच्या असलेल्या चौकटीचा गैरवापर सुद्धा होतो. उदाहरण तुम्हाला औद्योगिक न्यायालयाचं तुम्ही सांगितलं, कामगार कायद्याच्या मालकाच्या हात, मालक कोण आणि त्या मालकाचे अधिकार किती? आता बिल आले तर बोलायला लागेल ना. मालक कोण आणि मालकाचे अधिकार किती हा पण व्याख्या आहे सर. आपण सांगितलं एखादा अधिकारी जो कामगार खात्याचा शासकीय अधिकारी असेल तो समजा एखाद्या वेळा चौकशीला गेला की व्हिजिट द्यायला गेला तर त्याला तो अधिकार प्राप्त करून देण्याचा आपण अधिकार दिला, Am I right? आता तो अधिकार दिल्यानंतर त्या अधिकाराच्या रूपाने जर एखाद्या कंपनीने किंवा एखाद्या मॅनेजमेंटने किंवा एखाद्या संस्थेने त्याला तो अधिकारापासून वंचित केलं तर त्याप्रमाणे तुम्ही पुढील कारवाई करू शकता अशा प्रकारचा उल्लेख केला. सभापती महोदय, पूर्वीच्या कायद्यामध्ये थोडं तुम्ही दंड आणि कारवाई शिक्षा वाढवली असा विषय आला. प्रत्यक्षात ज्यावेळेला तो अधिकारी जातो त्यावेळेला त्याचा उपयोग हा असलेल्या कायद्याच्या रूपाने योग्य पद्धतीने करतो का याच्यावर कोण नियंत्रण ठेवणार? समजा मला हा अधिकार प्राप्त झाल्यानंतर मी जातो, व्हिजिट करतो, व्हिजिट केल्यानंतर सहकार्य केलं तरी तो त्याचा गैरवापर सुद्धा करतो, हे पण आपल्याला दिसून आलेला आहे. तो जाताना व्हिजिट केल्यानंतर तिथे जातो आणि सांगतो या कायद्याच्या चौकटीत आता बॉयलर इन्स्पेक्टर आला, एखादं उदाहरण देतो. आता एवढे अपघात होतात, अचानक बॉयलरचा स्फोट होतो, अचानक अग्नितांडव होतो आणि माणसं मरतात. मग आपण काय करतो, दोषी असलेल्या लोकांना कारवाई करतो. पण नियम काय म्हणतो आपला की दर सहा महिन्यांनी किंवा एक वर्षांनी तिथं त्यांनी व्हिजिट करून त्याच्याकडे रिपोर्ट दिला पाहिजे. मग संबंधित अधिकारी दोषी आहे का ह्याच्यावर आपण बोट ठेवत नाही. तो गेल्यानंतर काय करतो, कायद्याच्या या त्रुटी तुमच्या आहेत, या त्रुटीप्रमाणे तुम्ही चौकशीला सामोरे जाऊ शकता का, नोटीस मारतो. परत त्याची नोटिसानंतर काय होतं हे फक्त गुलदस्त्यातच राहतं. अधिकाराचा मिसयूज होतो, अधिकाराचा गैरवापर होतो, हे जवळजवळ ऐंशी टक्के असलेल्या प्रकरणामधून सिद्ध झालं. तुम्ही त्यांना अधिकार दिल्यानंतर त्या अधिकाराचा वापर करताना तो निपक्षपणाने त्यासाठी करेल का याच्यावर तुमच्या कायद्यामध्ये कुठल्या प्रकारचं नियंत्रण नाही. आता हे तुम्हाला सांगताना उदाहरण देतो. आज मागच्या वेळेला आता माथाडी बोर्डाचं एक उदाहरण देतो. माथाडी बोर्डामध्ये मागच्या वेळेला इथं एस आय टी नेमायच्या बाबतीमध्ये निर्णय झाला. शेलार साहेब तुम्हाला पण माहिती आहे. आता तिथल्या अधिकारी पूर्वी त्याच्यावर संचालक मंडळ असायचा, सदस्य असायचे, ते बॉडीवर असायचे, व्यापारी प्रतिनिधी, मालक प्रतिनिधी, कामगार प्रतिनिधी आणि बोर्डाचे अधिकारी, गव्हर्नमेंटचे प्रतिनिधी, ते नियंत्रण ठेवायचे. प्रशासन आलं. आता या प्रशासनाच्या माध्यमातून तिथले असलेले अधिकारी जे तुम्ही आता अधिकार देणार व्हिजिटचे, तो कार्मिक अधिकारी, तो इन्स्पेक्टर तो तिथे जातो.
लक्षवेधी
मग इथं आता मोनोपॉली झाली, पॉलिसी झाली. काही लोक याचा इतका गैरवापर करायला लागले की दुर्दैवाने आपल्या लोकांचं नियंत्रण नाही हे सुद्धा सिद्ध झालं.
मग आपण शोकप्रस्ताव मध्ये घेऊ शकतो का?
कसं होतं, ते गेल्यानंतर त्यांनी सांगितलं कायद्याच्या या प्रोव्हिजनप्रमाणे आम्हाला अधिकार आहे.
केलं का त्यात बदल केला का? ऑर्डर ऑफ the day मध्ये बदल झाला?
त्या मॅनेजमेंटने त्यांना सांगितलं की तुम्ही यायचं नाही. मग ते पोलीस स्टेशनला जातात, तक्रार करतात. पोलीस स्टेशननी तक्रार केल्यानंतर पोलीस येतात, ते तुम्हाला कायद्याने द्यावं लागेल. मग त्यांचा व्हिजिट येते, व्हिजिट मार्क केल्यानंतर तो अधिकाऱ्याप्रमाणे तो त्यांना नोटीस देतो. नोटीस दिल्यानंतर मग इतक्या दिवसाची तुमची रिकव्हरी दीड कोटी, एक कोटी, पन्नास लाख अशा प्रकारची काढतो. मागणी कोणाची नसते, अधिकाराचा वापर करून तो काढतो आणि मग तिथं तडजोड करतो.
प्रपोजल आहे ना.
हे सर्रास प्रकार सुरू झाले. अधिकाराचा गैरवापर कसा होतो याचं चित्र करताना मग काही ठिकाणी टोळ्यांचा किंवा कामगार संघटनेचा वाद असतो. त्या कामगार संघटनेचा वाद असताना आता तुम्ही त्याच्यामध्ये मान्यताप्राप्त संघटना, कामगारांचा अधिकार हा जो मुद्दा आला त्याच्यावर येतो. कामगार संघटनेचा वाद असल्यानंतर नियमानुसार जे जास्त कामगार असतील त्याला अधिकार दिला पाहिजे, मालक त्याला तरतूद करत नाही. मग अधिकारी तिथे काही लोकांना हाताशी धरतात, हल्ली तो प्रकार सर्रास झालेला आहे. मग हे विजिट करायच्या आणि मग त्यांची नोंदणी जबरदस्ती करायच्या बाबतीमधला निर्णय व्हायला लागला. शेलार साहेब, त्याचे भयानकता एवढी वाढायला लागली की त्या चळवळीला तुम्ही अधिकारात दिलेला आहे त्याच्यात मी फक्त बोलतो, तुम्ही नंतर खुलासा नका करू, फक्त मी तुमच्या अधिकारातून फक्त तुम्ही प्रोव्हिजन केलेलं आहे दंडात्मक दंडात्मक आहे आमचं. तुमच्या या बिलाच्या माध्यमातून हे मत आम्ही इथं राज्य सरकारकडे मागतोय ना. आता हे करत असताना शेलार साहेब त्याचा गैरवापर एवढा झाला की यामध्ये कोर्टामध्ये जायचा वेगळाच भाग राहिला, परंतु मग ठराविक लोकांना घेऊन एक रॅकेट तयार झालं आणि हे रॅकेट तयार करून या असलेल्या सगळ्या कामगार अधिकाराचा, लेबर लॉचा, दिवाणी न्यायालयाचा उपयोग करून तशा प्रकारचा गैरवापर करण्याचा प्रयत्न सुरू झाला. यामध्ये आपण औद्योगिक परिस्थिती सुधारणा करण्याच्या बाबतीमधला आमचं नाही आहे. आता आम्ही संप केला का नाही, कामगार संघटनेला किंवा कामगारांना अधिकार असतो. एखाद्या वेळा चुकीच्या पद्धतीने काही झालं तर तो संप बेकायदेशीर ठरवणार कोण, याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी निर्णय घेणं गरजेचं आहे. आपण सांगितलंय औद्योगिक परिस्थिती अशा संस्थेचा अधिकार व सदस्य आहे म्हणून, त्याचबरोबर एखादा नोंदणी कराराचा किंवा मिटवणुकीचा सदर निवेदका निवाड्याचा लाभ होण्यास हक्क असेल म्हणून बेकायदेशीर म्हणून घोषित करण्यात आलेली नाही अशा संस्थेचा जो अधिकार सदस्य आहे म्हणून तो कामगार प्रतिनिधी आहे म्हणून किंवा याप्रमाणे कामगार न्यायालयाकडून औद्योगिक न्यायालयाकडे जो संप बेकायदेशीर ठरवलेला आला नाही अशा संपावर तो गेला आहे किंवा त्यात सामील झाला आहे, त्यात चेतावणी दिली आहे म्हणून अशा प्रकारच्या याच्यामध्ये तरतूद शिक्षेची करायची. हे ठरवणार कोण? हा बेकायदेशीर आहे, कायदेशीर आहे किंवा काय? ह्या बेकायदेशीर ठरवण्याच्या संदर्भामध्ये तो ठरवण्याच्या बाबतीमध्ये अधिकार कोण याचा खुलासा होणं गरजेचं आहे. ज्या वादाविषयावरून कामगाराने संप केला आहे तो वादविषयक अधिनियम लवादाकडे निर्देशित करण्यात मालकाने तयारी असेल आणि तो कामगाराने नवा लवाद नाकारला असेल आणि तो संप संपल्यामुळे राज्य शासनाने घोषित केल्याने एक महिन्याच्या आत कामगाराला कामावर रुजू घेण्यास तयारी दर्शवत नसेल, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारच्या तरतुदी आपल्या या ठिकाणी आहेत. त्यामध्ये आपण सांगितलंय जास्तीत जास्त शंभर संरक्षित कामगार या संख्येच्या अधीन ते औद्योगिक कामगार लावलेल्या एकूण कामगारांच्या शेकडा एक टक्क्या इतकी असेल, या म्हणून संरक्षित कामगार म्हणून ज्या रीतीने मान्यता दिली जाईल त्या रीतीने तरतूद करण्याचा नियम करता येईल.
सभापती महोदय, या संदर्भामध्ये जे काही तुम्ही कायदा केलेला आहे, माझी विनंती एवढीच आहे, तुम्ही नाही, नियमामध्ये फक्त तरतुदी केलेल्या आहेत. तुमचा हा विषय मी मान्य केलेला आहे. फक्त ह्या तरतुदी करत असताना मालक, कामगार आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये या अधिकारातून माझी विनंती आपल्याला, बिल तुम्ही आणलाय पण कामगार खात्याची आणि उद्योग खात्याशी निगडीत आहे. माझी विनंती आता तुम्हीच पुढाकार घ्या, या याचा गैरवापर होऊ नये, कामगारांचा अबाधित राहावा, मान्यताप्राप्त संघटना ही फार मोठी एक काय बोलतात अधिकाराची बाबत आहे. जर ऐंशी टक्क्याच्या वरती कामगार एखाद्या संघटनेकडे असताना सुद्धा त्याला मान्यता प्राप्त दिली जात नाही. मालक काही लोकांना आता नवीन कायद्याप्रमाणे तर तुम्ही आता मालक ठरवेल त्याला कामगार संघटनेचा प्रतिनिधी करायचं, या संदर्भामध्ये विषय आहे, बराच विषय आहे. माझी विनंती एवढीच आहे, बराच वेळ बोलता येईल, परंतु माझी विनंती आहे की आपण पुढाकार घ्यावा, कामगार खातं आणि औद्योगिक खात्याची एक बैठक घ्यावी. यामध्ये तरतुदी केलेल्या आहेत पण त्याचं इम्प्लिमेंटेशन चुकीचं होत असेल तर अंमलबजावणी चुकीच्या होत असतील तर त्याच्या संदर्भातून काही सुधारित प्रस्ताव म्हणजे याच्यामध्ये सुधारित नियमावली तयार करता येईल याच्या संदर्भामध्ये आपण पुढाकार घ्यावा, तर या बिलाला मंजुरी आम्ही द्यायला तयार होऊ. जर तशा प्रकारची ग्वाही दिली, कारण मगाशी सुद्धा बाजार समितीचं पणनचं बिल आलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि <clears throat> आपण सांगितल्यानंतर आम्ही त्याला सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. आमचं म्हणणं आहे की यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये. अंमलबजावणी करण्यासाठी तरतुदी, कायदा, त्यानंतर कठोर शिक्षा याला आमची मान्यता आहे, पण त्यामध्ये एखादा गरीब कामगार म्हणजे तुम्ही बेकायदेशीर संप ठरवला की त्याला सुद्धा शिक्षेची आणि याची तरतूद केलेली आहे, ह्याचा गैरवापर होऊ नये याच्या संदर्भात आपण पुढाकार घ्यावा. एक बैठक लावून सुधारित नियमावली तयार करण्याच्या संदर्भात दोन्ही खात्याला घेऊन बैठक लावावी ही सूचना करतो आणि आपण त्याच्या उत्तराची मी निश्चितपणाने अपेक्षा व्यक्त करतो.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय सदस्य शशिकांत शिंदे साहेब यांनी कामगारांच्या अधिकारावर आणि त्या बाबतीत गैरवापर होऊ नये म्हणून या जनविश्वास बिलाचा योग्य वापर करून जे मांडलेले मुद्दे आहेत ते आम्हाला मान्य आहेत. या ठिकाणी कामगारांचा अधिकार याला या बिलातून कुठेही हात लावण्याचा प्रश्न नाही, आपल्या प्रचलित कायद्याप्रमाणेच आहेत. तुम्ही या ठिकाणी जी भूमिका मांडलीत की नोंदणीकृत मान्यता प्राप्त संघटना, कामगार संघटना यांच्याबद्दल सुद्धा या बिलामध्ये कुठलाही बदल प्रस्तावित केलेला नाही.
बेकायदेशीर संप का कायदेशीर संप या बाबतीत तुम्ही दाखवलेला मुद्दा आणि जे काही धोकादायक होऊ नये या भूमिकेशी शासन न्यायालयाच्या प्रक्रियेला मान्य करूनच तयार आहेत. या विषयामध्ये <clears throat> प्रस्तावित बदल काही रॅशनलायझेशन ऑफ the पनिशमेंटचे आहेत, काही ठिकाणी ज्या प्रोसिजरियल पद्धती आहेत त्यातना क्रिमिनलायझेशन जे केलं होतं चाळीसमध्ये, पंचेचाळीसमध्ये, सत्तेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये, त्यामध्ये बदल करून फक्त त्याला सिव्हिल आणि काहीमध्ये डिक्रिमिनलाइज करण्याचा प्रस्ताव आहे. तरी या विषयातली सुधारित शिंदेसाहेब नियमावली आवश्यक असेल तर ती करण्यासाठी आपल्यासहित संयुक्त दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना आवश्यकता असेल तर बोलवून तातडीने या महिन्यातच आम्ही बैठक घेऊ हे तुम्हाला आश्वस्त करतो आणि विनंती करतो की या बिलाला आपण सगळ्यांनी संमती द्यावी.
सूचना मागे
त्यामुळे महोदय
सूचना मागे घ्यायची राहील.
सूचना हा सूचना मागे घ्यायला लागेल, मांडायला लागेल.
सभापती महोदय, विधेयक क्रमांक शहाण्णव याची जी सूचना मा घेतलं दिलं होतं ती मागे घेतो.